देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आज म्हसवड तालुका माण येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांच्या वतीने भारताचे स्वच्छतादूत पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, रायगडभूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी, श्री उमेशदादा धर्माधिकारी, श्री राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ निरूपणकार व समाजप्रबोधनकार महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज सातारा जिल्ह्यातील म्हसवड तालुका माण येथे श्री सदस्यांकडून बाराव्या टप्प्यातील स्वच्छता अभियान उत्साहात पूर्ण झाले. यावेळी बैठकीतील शेकडो श्री सदस्यांसह म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजकुमार भुजबळ साहेब यांच्यासह त्यांचा पूर्ण सहकारी स्टाफ या स्वच्छता मोहीममध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी प्रतिष्ठानचे पूर्ण परिसरातून कौतुक केले जात आहे. यावेळी अडीच कि मी रस्त्यावरील सुमारे एक टन एवढा कचरा एकत्रित जमा करून तो गावाबाहेर काढण्यात आला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून दर महिन्याच्या चौथ्या रविवारी स्वच्छता करण्यात येत असते. आज बारावा टप्पा शेकडो श्री सदस्यांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या संपन्न करण्यात आला. समाजाला निरूपणाच्या माध्यमातून समर्थ वाङ्मयातील विचारासोबतच महास्वच्छता अभियान व स्वच्छतेचे महत्त्व आज काळाची गरज असल्याचे ओळखून श्री प्रतिष्ठानचे सदस्यांनी स्वच्छता करून समाजासमोर आदर्श निर्माण केला असल्याचे मत म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजकुमार भुजबळ साहेब यांनी व्यक्त केले.
साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या जन्मशताब्दी अ, निमित्त अ, बाराव्या टप्प्यातील स्वच्छता मोहीम आज म्हसवड नगरपालिका एस टी स्टँड परिसर ते पोलीस स्टेशन या परिसरातील स्वच्छता मोहीम आज संपन्न झाली. आदरणीय अ, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भुजबळ साहेब, आपण व आपले सर्व अ, टीम या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आपले अभिनंदन करतो व स्वागत करतो.
आणि आज जे स्वच्छता मोहीम चालू आहे आपल्या डॉक्टर प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण देश व देशाच्या बाहेर अ, स्वच्छता मोहीम अ, वर्षभर सुरू आहे. हा त्याचा बारावा टप्पा आहे. त्या माध्यमातून स्वच्छता करणे, वृक्ष लागवड करणे, वृक्ष संवर्धन करणे, अ, रक्तदान शिबिर असे अनेक वेगवेगळे उपक्रम साजरे केले जातात. आणि नुकताच डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आणि यापूर्वी त्यांना केंद्र सरकारकडून अ, पद्मभूषण आणि स्वच्छता दूत असेही पुरस्कार म- केंद्र सरकारचे मिळाले आहेत. तर त्याबद्दल आपण स्वच्छता मोहीम आणि ह्या प्रतिष्ठानबद्दल आपण दोन शब्द बोलावेत असं मी आपणास विनंती करतो.
आपल्या म्हसवड किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून वेगवेगळे उपक्रम, आत्ताच आपले पोलीस साहेबांनी सांगितलं, स्वच्छता मोहीम असेल, रक्तदान शिबिर असतील किंवा अन्य कार्यक्रम असतील, असे राबवले जातात आणि त्याची खरं म्हणजे समाजाला गरज आहे. म्हणतात कृतीविन वाचाळता व्यर्थ. या अध्यात्माला आपण कृतीची जोड दिलेली आहे. केवळ ऐकायचं आणि आचरणात आणायचं नाही असं नाही आहे. तर आपल्या ह्या स्वच्छता मोहिमेच्या या उपक्रमातून हे दिसतं की आपण कृतीतून समाजाला बदलण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं गेल्या वर्षी एक वर्ष झालं असेल आपण या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवलेली होती आणि त्यानंतर मला वाटतं आता पुन्हा या ठिकाणी आलेत. मग अशी एक आपले साधक बोलले की हा फरक दिसतो, आता गेल्या वर्षीपेक्षा खूप चांगलं दिसतंय. हा फरक एका दिवसात होत नाही. आपण जे सातत्य ठेवलेलं आहे आपल्या मोहिमामध्ये, स्वा सातत्य आहे. आपण गेल्या वर्षी फक्त फोटो काढण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली आणि आता त्याच्यात खंड पडला असं नाही, तर जसं तुम्ही सातत्य तुमच्या कामामध्ये आहे तसंच आम्हीही आपल्याकडूनच प्रेरणा घेऊन हे सातत्य जपण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून बदल हा निश्चित दिसतो. आपला हा जो उपक्रम आहे किंवा आपलं जे समाजाला बदलण्याचे जे आपले उपक्रम आहेत त्यातून नक्कीच शंभर टक्के समाज आहे तो बदलणार आहे. कारण आपण छोट्या छोट्या कृतीतून आपली ही जी आज स्वच्छता मोहीम होती, आपण आणखी चार लोकांना वाटतं आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण ज्या ठिकाणी आपण रांगोळी काढतो, आमच्या पोलीस स्टेशनचंच उदाहरण देतो, त्याच्या शेजारी थुंकणारी लोक आहेत, मग तो बदल आपल्याला घडवायचा आहे. तो घड घडणार कधी? आपला हा एक उपक्रमाला सातत्य दिलं तर शंभर टक्के बदलणारे आपला हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. आपण या ठिकाणी आलात, पोलीस स्टेशन असेल किंवा एस टी स्टँडचा परिसर असेल तो स्वच्छकार केलात, त्याबद्दल आपल्या प्रतिष्ठानचे, आपल्या सर्व साधकांचे मी माझ्या पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
अ, आपले मनोगत व्यक्त केले. धन्यवाद. जय सद्गुरू.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.